तर पहिली फवारणी का महत्त्वाची आहे ते तुम्हाला दाखवतो. नमस्कार, माझं नाव सचिन, तुम्ही बघत आहात शेती एक भविष्य हे यूट्यूब चॅनल. मी आलोय कापूस पिकातील या प्लॉटमध्ये. तुम्ही बघू शकता की या प्लॉटमध्ये आपण ठिबकवर कापूस लावलेला दिसत आहे. तर आता या दोन ओळीतील जो अंतर आहे तो आहे साडेचार फूट आणि दोन रोपातील अंतर जो आहे तो एक फूट आहे. तर या शेतामध्ये जवळपास एकरी सात हजार कापसाचे म्हणजे बिया लागलेल्या आहेत. म्हणजे जवळपास एकरी साडेसात हजार ते सात हजार ते साडेसात हजार एकरी रोपांची संख्या आहे. आता यामुळं काय होणार आहे, उत्पन्नामध्ये वाढ तर शंभर टक्के नक्कीच होणार आहे. पण आता जवळपास या कापसाच्या प्लॉटला एक महिना झालेला आहे. तर पहिली फवारणी का महत्त्वाची आहे ते तुम्हाला दाखवतो. कारण सुरुवातीला बेसल डोस दिलेला नाही, त्यामुळं जो खताचा पुरवठा आहे तो पाठीमागे म्हणजे कमी झालेला आहे. तर पहिली फवारणी का महत्त्वाची आहे ते तुम्हाला दाखवतो.
तर या कापूस पिकातील प्लॉटला जवळपास एक महिना झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता कसं म्हणजे पानाची वाढ वगैरे झालेली आहे, पण पूर्ण पान हे कट करून तुम्हाला दिसत आहे.
पहिल्या फवारणीमध्ये तुम्ही घेऊ शकता रिहांश वीस एम एल पंधरा प्रति लिटर पाण्यासाठी. त्यानंतर जे विद्राव्य खत आहे एकोणीसशे एकोणीस ते पंच्याहत्तर ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि तिसरं जे आहे ते एक संजीवक म्हणून ते पन्नास एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. शेवटी मी एक सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यावेळेस आपण जे बाजूचे जे धुरे असतात साईडचे त्यावर पण आपण या कीटकनाशकाची फवारणी केली पाहिजे, कारण जेणेकरून त्या गवतावरील जे किडे आहेत ते परत आपल्या कापसावर येण्याची शक्यता असते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.